कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee M A C C I A, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके foundation. Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धेत पाटाकडील तालीम मंडळाने दिलबहार तालीम मंडळ अ संघावर चार विरुद्ध एक गोलने विजय मिळवला. पूर्वार्धात पाटाकडच्या तुषार विश्वकर्मा, ओंकार मोरे तर उत्तरार्धात प्रथमेश हेरेकर आणि आदित्य कल्लोळी यांनी संघासाठी चार तर दिलबहारच्या विष्णू विथील यानं पेनल्टीवर गोल नोंदवला. Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमच्या मैदानावर सुरू आहेत. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनने या स्पर्धेचे आयोजन केले आहे. दुपारच्या सत्रात दिलबहार तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम मंडळ अ या कट्टर प्रतिस्पर्धी संघाची लढत असल्याने सामना पाहण्यासाठी क्रीडाप्रेमींनी चांगली हजेरी लावली. पूर्वार्धापासूनच दोन्ही संघाकडून चढाया झाल्या. पाटाकडील ऋषिकेश मेथे पाटील याने दिलबहारच्या छोट्या डी मधून मारलेला जोराचा फटका दिलबहारचा गोलकीपर शुभम घराळे याने उत्कृष्टरित्या रोखला. पाटाकडील संघानं खोलवर चढाया सुरूच ठेवल्या. ओंकार मोरेच्या कॉर्नर पासवर तुषार विश्वकर्मा यानं विसाव्या मिनिटाला गोल करून पाटाकडील संघाला एक शून्य आघाडी मिळवून दिली. त्यापाठोपाठ ओंकार मोरे यानं सव्वीसाव्या मिनिटाला मैदानी गोल नोंदवत पाटाकडील तालीम मंडळाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. दिलबहारकडून गोलची परतफेड करण्यासाठी जोरदार चढाया केल्या. पाटाकडील गोल क्षेत्रात दिलबहारकडून चढाया सुरू असताना पाटाकडील संघाच्या खेळाडूने दिलबहारचा खेळाडू सिबिन एस याला धोकादायकरित्या रोखल्यानं मुख्य पंच अजिंक्य गुजर यांनी दिलबहारला पेनल्टी दिली. दिलबहारचा विष्णू विथील यानं अचूक गोल नोंदवत पाटाकडील तालीम मंडळाची गोलची आघाडी एकनं कमी केली. दोन्ही संघाकडून चढाया सुरू असताना दिलबहारच्या खेळाडूला पाटाकडील तालीम मंडळाचा खेळाडू ऋषिकेश मेथे पाटील यानं धोकादायक पद्धतीनं रोखल्यानं मुख्यपंच गुजर यांनी मेथे पाटील याला रेड कार्ड दिल्यानं मेथे पाटील याला मैदानाबाहेर जावं लागलं. पंचांच्या या निर्णयावर खेळाडूंनी आक्षेप नोंदवत पंचांशी वाद घातला. मध्यंतरापर्यंत हा सामना दोन एक असा राहिला. उत्तरार्धात मात्र दोन्ही संघाकडून चढाया झाल्या. धोकादायक खेळ केल्यानं दिलबहारच्या रोहन दाभोळकर, सुमित घाडगे या दोघा खेळाडूंना अखिलाडू वृत्ती दाखवल्याबद्दल पंचांनी रेड कार्ड दिल्यानं या दोघांना मैदानाबाहेर जावे लागले. दिलबहारच्या खेळाडूंना चकवा देत सामन्याच्या अडुसष्टाव्या मिनिटाला पाटाकडील तालीम मंडळाचा प्रथमेश हेरेकरनं मैदानी गोल करून संघाला तीन एक अशी भक्कम आघाडी मिळवून दिली.
त्यापाठोपाठ नबी खानच्या पासवर आदित्य कल्लोळीनं बहात्तराव्या मिनिटाला चौथा गोल नोंदवून संघाला चार अशा गोलनी विजय मिळवून दिला. दिलबहारच्या पवन माळी, स्वयं साळोखे, रोहन दाभोळकर, सतेज साळोखे तर पाटाकडील तालीम मंडळाचा ओंकार पाटील, प्रथमेश हेरेकर, नबी खान, ओंकार मोरे, आदित्य कल्लोळी यांनी उत्कृष्ट चढाया केल्या. पाटाकडील तालीम मंडळाच्या खेळाडूंनी अचूक गोल नोंदवल्यानं विजय मिळवल्याची प्रतिक्रिया प्रशिक्षकांनी दिली. शुक्रवारी संध्यामठ तरुण मंडळ विरुद्ध सोल्जर्स ग्रुप यांच्यातील सामना दुपारी दीड वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.